काय गेलं तोंडात? काय गेलं? काय दिलं?
काय ते सांग.
खायचं आणि मग सांगायचं.
शेंगदाणा.
वा.
चाव व्यवस्थित, चाव.
काय हुशार आहे रे तू.
मी चांगलं शिकवलंय आदित्यला.
Good. Second.
Second आता सेकंड.
बस शेंगदाणा जाऊ तू दे.
शेंगदाणा जाऊ दे.
हम्म.
एक तर तो आवडतच नाही मला प्रकार.
म्हणूनच दिला तुला.
पहिलाच.
खिचडी.
पहिलाच.
झाला.
हम्म.
अरे शेंगदाणा खातो का कलिंगड?
ओके, सेकंड.
अरे यार, पुढच्या गोष्टी किती वर्ष लावणार खायला?
सेकंड.
एकच होता तो, किती खातो?
हात काढ, हात काढ, हात काढ.
आकर हात काढ, हात काढ आणि खा पहिले नीट नीट. आकर.
चाव, चाव.
आकर, चाव चाव आदित्य.
अरे चाव.
काय ओळखायचंय?
काय काय?
हा, येते, लक्षात येते.
येतंय.
ऋता, सांग काय ते ओळखायला लवकर.
हे काही नाही बोलायचं.
One.
अजून दे जरासं.
2, 3, 4, 5,
ते पूर्ण खाल्लं असतं तुझ्या लक्षात आलं.
7,
गोड बिस्किट वगैरे काहीतरी आहे.
त्याला नाव आहे.
9,
नाव आहे, Famous biscuit आहे.
नाव आहे.
गोड biscuit.
Little hearts.
Third, third, third.
आता बघ बघ, हे काय आहे, हे काय आहे? अगं नको ग बिचारा.
अरे अरे अरे.
एवढं तिखट का दिलं?
बघ ना.
काय असं केलं?
मसाला लागलेला.
Yes.
शपथ.
काजू.
अरे
ए ए ए, हा अच्छा, हा हा, मस्त मस्त.
ऋताचं तोंड.
आकर आकर.
अरे, संपू दे.
सगळं ऋताचा दादा सगळं जिंकतोय आणि तिची वहिनी सगळे हरते, म्हणून ऋताचं तोंड बघा. ऋता, ऋता, तोंड कसं झालं?
ए, face दाखव.
तिला पुढचा आयटम कळलेला आहे.
प्राची, प्राची, आकर आकर बाळा, आकर व्यवस्थित.
वर, वर आकर, हा.
आकर. व्यवस्थित.
हा.
असं नाही करायचं, असं नाही करायचं सोनू.
ऋता किती हसते बघ, ऋता.
काय आहे बाळा, काय आहे?
काय काय आहे?
काय रे, काय आहे, काय आहे? हे काय रे?
काय आदू?
लिंबू.
हे तू फ्रीज मध्ये होता 4-5 दिवस.
हा, हे काय बाबू? आता पटकन ओळखशील.
हा, हे तर पण.
पापड.
अरे वा.
बस बस बस.
परत एकदा लिंबू.
झालं.
ए आता नाही. एवढं कसं?
बरेच आहे, बरेच आहे दादा.
हे नीट आहे, नीट.
हे ओळखलं तर 100 रुपये on the spot, 100 रुपये.
गुलाबाची कळी आहे.
असं केलं की कळलं.
कळी नाही, चुकीचं आहे.
हा, गुलाबाची कळी आहे.
गुलाबाची
गुलाबाची कळी नाही, पाकळी.
पाकळी, पाकळी, हा.
अरे खायची.
Wrong, wrong.
हे दे, हे दे.
अभी वो देना उसको.
हे बस झालं ना, जिंकलो ना.
नाही नाही नाही, ए, कच्चा चावायचं चावायचं.
चावून बघ, चावून बघ ना.
मला मिरचीचा वास आलाय.
नाही रे, नाही.
नाहीये नाहीये.
मिरचीचा वास आला मला.
ए अरे, ती चुकी झाली माझी.
चुकी झाली.
तू लवकर कशा खाली आला? आम्ही last
नाही, असं दिलं असतं ना.
तोडली नाही पाहिजे होती.
असं
बघ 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 बघ.
ते मेन तर माझं ते होतं.
थांब, परत आणतो.
तोडून द्यायला पाहिजे होती.
तू तर लगेच घेतलं.
दही.
कुठे?
वा, एक नंबर ऋता, काय वहिनी हरते तुझी.
वहिनी हरते का बाळा?
ए आदित्य, किती काळजी घेतली मिरचीवर आग नको व्हायला म्हणून.
हा. अरे.
मग.
ओके, बिस्किट चाव आता. चाव.
खावायला काय?
हे हे मामाने डोका लावला.
Punishment, punishment. चाव.
हिला किती बरं वाटतंय.
विश्वासघात, दुसऱ्यांदा विश्वासघात.
तिसऱ्यांदा.
आता खा, आता खा.
आता खा काय, चला झालं.
नाही.
अजून. खा खा खा.
काय आहे?
हा, खोबरं.
आता अर्धा तास लागेल त्याला खायला.
झालं झालं.
नाही नाही.
नाही नाही, अजून आहे.
अरे, हे नाही खाऊ नका पडतो.
खोबरं नाहीये.
खोबरं. सुका सुका खोबरं आहे.
काहीतरी वेगळं आहे.
हा, बरोबर.
नाही रे, फ्रीज मधलं खोबरं आहे.
अरे पण चाव, ते चावायचंच आहे. चहा कसा बनवणार तू मग? ऋता काय?
ऋताचं काय, ऋताचं?
प्राची, ए प्राची.
नको.
ऐकते का? त्याने तुझं नाही ऐकलं, मिरची नाही खाल्ली.
त्याच्याबरोबर अजून एक गोष्ट होती.
गुळ.
गुळ नाही.
ओळख ओळख लवकर.
लवकर ओळख.
खोबरं.
हा, ते एकत्र दिलं ना.
कहानी में ट्विस्ट.
बरोबर, हा, भारी.
कहानी में ट्विस्ट.
Twist, हा.
हमारी दुल्हन तो बहुत ही होशियार है.
हुशार आहे, yes.
Yes.
ए, नाही होतं त्याच्याबरोबर 100%.
शक्यच नाही.
हो.
ए, प्राची जिंकली, प्राची जिंकली.
वाव.
वहिनी, वहिनी.